22 वर्षीय नवयुवकाचा खून करून जाळून टाकून पुरावा नष्ट करणाऱ्या खुन्याच्या आवडल्या मुसक्या. दिनांक 8/2/2025 9/2/2025 रोजीच्या रात्री मौजे मेव्हुणा येथील 22 वर्षीय युवक नामे आकाश बबन जाधव हा घरासमोर झोपलेला असताना अज्ञात इसमाने खून करून गायनातील शेततळ्यात अर्धवट जाळून टाकले. म्हणून मयताच्या वडिलांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन बदनापूर येथे अज्ञात विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. खुन्यातील आरोपी निष्पन्न करण्यासाठी वरिष्ठांकडून वारंवार मार्गदर्शन करून विचारणा सुरू होती. गुन्ह्याच्या तपासात अज्ञात आरोपी निष्पन्न करणे हा बदनापूर पोलिसांसमोर प्रश्न निर्माण झाला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन बदनापूर यांनी संयुक्त करिता मयताचा पूर्ण इतिहास, वर्तनाचे विश्लेषण करून गुन्ह्याचा उद्देश निष्पन्न करून गुन्ह्यातील आरोपी नामे बालाजी काशीनाथ मिसाळ, गणेश काशीनाथ मिसाळ यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपी यांनी संगनमत करून मयताचे प्रेमबंधन असावे अशा संशयावरून मयत घरासमोर झोपला असताना करण्यातील कोरड्या शेततळ्यात बोलावून घेऊन अचानकपणे गळा आवळून जीवे ठार मारले व पुरावा नष्ट करण्यासाठी स्वतःच्या मोटरसायकलमधून पेट्रोल टाकून पेटवून दिले. सदर गुन्हा 36 तासात उघडकीस आणून आरोपीस अटक करण्यासाठी कामगिरी अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, आयुष नोपाणी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना, अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली सुदाम भागवत, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन बदनापूर, पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, योगेश उबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस स्टेशन बदनापूरचे अविनाश राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती स्नेहा करेवाड, दिलीप मोरे, अजय जयस्वाल, संतोष सावंत, गोविंद डोंभाड, सुभाष चव्हाण, नितीन वाघमारे, प्रताप जोनवाल, रणजित मोरे, इस्माईल शेख, सोपान क्षीरसागर इत्यादींनी कामगिरी पार पाडली. याचा आढावा घेतलाय प्रतिनिधी गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रक्रिया पुढील प्रमाणे.
8-9 तारीखला बदनापूर पोलीस स्टेशन येथे एका व्यक्तीचा अर्ध जाळलेला मृतदेह आम्हाला एक शेततळात सापडला होता आणि त्याच्यामध्ये घातपात काहीतरी झाला असेल ते प्रायमा फेसी वाटत होता. तर लगेच त्याच्यामध्ये मर्डरचा केस दाखल करून तपास सुरू करण्यात आली होती. DYSP Kulkarni साहेबाच्या नेतृत्वात त्याच्यामध्ये बदनापूर पोलीस आणि LCBची टीम काम करत होती आणि त्याच्यावर ॲडिशनल SPचा स्वतः लक्ष होता. तर त्याच्यामध्ये हा व्यक्ती बबन जाधव हा मयताचं नाव आहे आणि त्याचेच शेजारी राहणारे दोन लोकांनी त्याचा मर्डर केला असा निष्पन्न झालेला आहे. दोघे भाऊ आहे, गणेश मिसाळ आणि बाळाजी मिसाळ, त्याच गावाचे राहणारे आहे. त्या दोघांनी त्याला अगोदर कपड्यांच्या सहाय्याने त्याचा गळा घोटून म्हणजे स्ट्रँग्युलेशन केला आणि मेल्यानंतर घरी गेले, गाडीमधून मोटरसायकलमधून पेट्रोल काढला आणून त्याचा मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला, सबूत नष्ट करण्यासाठी, सो that त्याची ओळख पडणार नाही. आणि ते अर्ध जाळलेला नंतर शेततळामध्ये ढकलला. ह्या घटना निष्पन्न झाल्याने दोघे आरोपी ताब्यात घेतलेले आहे. आज त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस पण केलेला आहे. आणि प्रायमा फेसी आतापर्यंत तपासमध्ये इलिसिट रिलेशन वरून, अफेअर वरून या आरोपीची बहीणसोबत त्यांना संशय होता की मयताचा अफेअर आहे, त्या संशयावरून ही घटना घडलेली आहे.
PCR वगैरे आहे का?
14 तारीखपर्यंतची PCR मध्ये आज 11 झाली, 3 दिवसाची PCR कोर्टाने दिली आहे. त्यामध्ये पुढची तपास करून आम्ही अजून गरजाप्रमाणे PCR ची मागणी करू.